भारती के नागपुर केंद्र से प्रसारित किया गया. 10:58 हुए हैं. सुनते हैं मराठी में मुख्य समाचार.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. रिझर्व्ह बँकेच्या चलनविषयक धोरण समितीनं एकमतानं तरलता समायोजन सुविधेअंतर्गत पॉलिसी रेपो दर 5.5 टक्क्यांवर कायम ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. परिणामी स्थायी ठेव सुविधा SDF दर 5.25% आणि सीमांत स्थायी सुविधा MSF दर आणि बँक दर 5.75% राहील. समितीनं तटस्थ भूमिका कायम ठेवण्याचा निर्णय देखील घेतलाय. समितीची बैठक नुकतीच संपन्न झाली. राज्यातल्या नद्यांच्या पुनरुज्जीवनासाठी महाराष्ट्र राज्य नदी पुनरुज्जीवन प्राधिकरण स्थापन करण्याची कार्यवाही सुरू करण्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंजुरी दिली आहे. नद्यांचा नैसर्गिक प्रवाह राखण्यासाठी आणि पुनरुज्जीवनासाठी हे प्राधिकरण विकासात्मक भूमिका बजावेल, असं त्यांनी काल या संदर्भातल्या बैठकीत सांगितलं. उत्तराखंडात उत्तरकाशी जिल्ह्यात काल ढगफुटी होऊन मोठं नुकसान झालंय. या घटनेनंतर धराली परिसरात खीरगंगा नदीला मोठा पूर आला आहे. यामुळे अनेक घरं, दुकानं तसंच इतर व्यावसायिक आस्थापनांचं मोठं नुकसान झालंय. या भागात सैन्यदल आणि राज्य तसंच केंद्रीय आपत्ती प्रतिसाद दलाच्या वतीनं मदत आणि बचाव कार्य राबवलं जात आहे. महाराष्ट्र राज्य मराठी चित्रपट पुरस्कार काल समारंभपूर्वक प्रदान करण्यात आले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांच्या हस्ते हे पुरस्कार मान्यवरांना प्रदान करण्यात आले. गझल गायक भीमराव पांचाळे यांना गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. राज कपूर विशेष योगदान पुरस्कार अभिनेत्री काजोल यांना, राज कपूर जीवन गौरव पुरस्कार अभिनेते अनुपम खेर यांना, व्ही शांताराम विशेष योगदान पुरस्कार अभिनेत्री मुक्ता बर्वे यांना, तर व्ही शांताराम जीवन गौरव पुरस्कार अभिनेते दिग्दर्शक महेश मांजरेकर यांना प्रदान करण्यात आला. 2 ते 15 ऑगस्ट 2025 दरम्यान साजरा होत असलेल्या देशव्यापी हर घर तिरंगा अभियानाचा एक भाग म्हणून सांस्कृतिक मंत्रालयाअंतर्गत येणाऱ्या नागपूरच्या दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र SCZCC नागपूरच्या नागरिकांमध्ये एकता, देशभक्ती आणि अभिमानाची भावना निर्माण करण्यासाठी अनेक कार्यक्रमांचं आयोजन करत आहे. 6 ते 10 ऑगस्ट अर्थात आजपासून दुपारी 12 ते 5 वाजेपर्यंत केंद्राच्या परिसरात रांगोळी कार्यशाळा आयोजित केली जाईल. ही कार्यशाळा मुंबईतील प्रसिद्ध रांगोळी कलाकार समीर गोपाळ पेंडुरकर यांच्या चमूसह आयोजित केला जात आहे. कार्यशाळेदरम्यान तयार केलेल्या रांगोळ्यांचं प्रदर्शन 11 ते 15 ऑगस्ट दरम्यान जनतेसाठी खुलं असेल. केंद्रीय औषध व मानक नियंत्रण संघटनेनं पॅरासिटामॉल या औषधावर देशात बंदी घातलेली नाही. मात्र काही दिवसांपूर्वी देशात पॅरासिटामॉलच्या इतर औषधांसोबतच्या विविध डोज संयोजनांवर बंदी घालण्यात आली आहे आणि अशा सर्व प्रतिबंधित संयोजनांची यादी केंद्रीय औषध मानक नियंत्रण संघटनेच्या संकेतस्थळावर अर्थात www.cdsco.gov.in वर उपलब्ध आहे, असं आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयानं म्हटलंय.
येत्या काही तासात विदर्भातील यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता नागपूरच्या हवामान विभागानं व्यक्त केली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र 11 वाजून 58 मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.